बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकून आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला नवरा मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेकर बाबावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाय काळजी करू नकोस आजी बाग काळजी करायची नाही तुझा नवरा ना ठिकाणावर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र राजरुखान सलमान खान काढून टाका सगळी घरातले घाण अंतरा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू सत्री मोसमी पेरूची कुटकरी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या <laughs> <laughs> छो जंतर अंतर मंतर तंतर या छात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs>

देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाले अजून मुलबाळ नाही मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा घालाव्या लागते घालन बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंधारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लाव अमरीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिंपल गोष्ट हाय लय सिंपल हा की अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको मिसरून जाऊ नको वेळ नाही लावू नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप ताले देवा, ताले देवा, ये बाबा तुला काही घाय झाली ना बस बस बाबांपुढे बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेट चे स्वप्न करतात आम्ही जचकतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना तुमच्या आहे खबर नकोस आणि असताना काही कशाला सांगतो सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय गाडी जा सचिन तेंडुलकर आणि कुंभ्या विनोद कवळे सिंगर कांबुले बना ह्या बालाची माऊली आणि धर याच्यावर जी म्हणजे मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका फटका आणि करा माझी सुटका <laughs> बघा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर हे तर बोल रिस्के आता तोच का नंतर बोलू नको काही मी गावठी पिटणार आहे आग आहे आणि चल जा भाई भाई <laughs> गड पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लई तुला जोपतील नी